सबस्क्राईब करा PMJ चॅनलला आणि बेल आयकॉन प्रेस करा नवनवीन रेसिपी सगळ्यात पहिले बघण्यासाठी.
हॅलो फ्रेंड्स, PMJ's किचनमध्ये मी पूजा तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण सोप्या पद्धतीने घरच्या घरी चक्का बनवून श्रीखंड कसे बनवायचे हे बघूयात. पाव किलो चक्का घरी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो दही घेतले आहे. दही एका सुती कपड्यामध्ये बांधायचं आहे. आपल्याला त्यातील पाणी स्ट्रेन करून घ्यायचं आहे आणि घट्ट बांधून हे दही रात्रभर ठेवून द्यायचं आहे. खाली शक्यतो अशी चाळणी ठेवायची आहे, त्यावर दह्याची पोटली ठेवावी. त्याखाली एक रिकामा बाऊल ठेवायचा, म्हणजे रात्रभर यातील पाणी निथळेल. हे शक्यतो फ्रीजमध्ये ठेवावे, नाहीतर रात्रभर दही रूम टेम्परेचरला ठेवले तर ते फार आंबट होईल, कारण आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत. त्यामुळे या कपड्यात बांधलेल्या दह्यावर थोडं वजन ठेवून रात्रभर फ्रीजमध्ये ठेवावे. श्रीखंड बनवण्यासाठी लागणारा चक्का घरच्या घरी बनवून तयार आहे. बघू शकता तुम्ही. आता याला चांगल्या प्रकारे फेटून घेऊयात आपण. इथे मी एक 4 ते 5 मिनिटे याला फेटून घेतलं आहे. आता यामध्ये 2 टेबलस्पून पिठी साखर घालून घेऊयात. साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी अधिक करू शकतात तुम्ही. त्याचबरोबर हाफ टेबलस्पून वेलची पावडर, 2 टेबलस्पून केशर दूध घालूयात. इथे मी 2 टेबलस्पून दुधामध्ये केशर भिजवून घेतले आहे, जेणेकरून याला छान कलर येईल. आता याला पुन्हा एकदा चांगलं फेटून घेऊयात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याला 1-2 वेळेस मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकतात. इथे 7 ते 8 मिनिटे झाली आहेत. हे सर्व मी चांगल्या प्रकारे फेटून घेतलं आहे. बघू शकता तुम्ही, इथे एकदम क्रीमी टेक्स्चर असलेलं श्रीखंड बनवून तयार आहे आणि कलरसुद्धा छान आला आहे याला. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू बदाम बारीक करून घातले आहे. आता हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊयात व याला 4 ते 5 तास सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूयात.
इथे 4 ते 5 तास झाले आहे. बघू शकतात तुम्ही, हे सुपर स्मूथ क्रीमी टेक्स्चर आणि थिक कन्सिस्टन्सी असलेलं श्रीखंड घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवून तयार आहे. आता याला ड्रायफ्रूट्सने गार्निश करूयात आणि हे सर्व करूयात. हे श्रीखंड तुम्ही पुरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतात. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी PMJ चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.